स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Daivashala's Kitchen MH24. तर आज आपण चिकनचं सुक्कं बघणार आहोत. झणझणीत असं चिकन करणार आहोत, चिकन सुक्कं. तर त्यासाठी मी इथे चिकनची उकड काढून घेतलेली आहे. आता याला फोडणी देणार आहोत. इथे मी कढई तापायला ठेवलेली आहे. आता यात फोडणीला लागेल तेवढं तेल ओतून घ्या. तेल गरम झालं की त्यात कांदा टाका आणि ते व्यवस्थित परतून घ्या तेलावरती. कांदा थोडा परतला की त्यात टोमॅटो टाका आणि तोही व्यवस्थित परतून घ्या. आता यात अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट टाका आणि तेही व्यवस्थित मिक्स करून घ्या. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता यात चवीनुसार मीठ टाका, थोडी हळद, तुम्हाला लागेल तेवढं काळा तिखट आणि तेही व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता यात मटण मसाला टाका आणि तो हे व्यवस्थित परतून घ्या. आता यात थोडीशी कोथिंबीर टाकून घ्या आणि तेही चांगली व्यवस्थित परतून घ्या. आता हे आपले मसाले, कांदा, टोमॅटो चांगला परतला गेला आहे. आता यात उकड काढून घेतलेले चिकन टाकून घेऊ. हे बघा, आता हे चिकन व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे उकड काढण्यासाठी मी हळद, मीठ आणि खोबरं टाकून उकड काढली होती पाण्यामध्ये. आता हे बघा, तेल हे छान सुटत आहे. आता हे असं 10 मिनटं वाफू द्यायचं, म्हणजे सर्व मसाले त्या चिकनला व्यवस्थित लागून घेतील.
आता आपली भाजी तयार झालेली आहे. आता यावर थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ. आता ही भाजी आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. हे बघा, मस्त असं सुकं चिकन तयार झालेलं आहे. हे बघा, आता या चिकनवर थोडीशी कोथिंबीर टाकू. असं झणझणीत सुक्कं चिकन तयार झालेलं आहे. अशा पद्धतीचं सुक्कं चिकन नक्की करून बघा. आणि जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.